इतक्या उन्हात आणि एवढ्या ताकदीनं उभे इथं आलात त्याबद्दल तुम्हाला मानाचा मुजरा, आपल्या सर्वांचा आभार. नितीन भाऊ 3 जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहे आणि आता शिवसेनेच्या डोक्यात शेतकऱ्याचा विषय आहेच, पण नितीन भाऊ असल्यामुळे तो अधिक ताकदीनं शिवसेनेत गेला याचा आनंद आहे. कुठल्याही पक्षाचा मोर्चा असता, तो शेतकऱ्याचा असता, माल्या विरोधकाचा मला पाळणाऱ्याचा असता, तरी bacchu kadu तिथं हजर राहिला असता. मेरा बाप कोई नेता नहीं हो सकता, मेरा बाप किसान है, उसके सिवा कोई बाप नहीं हो सकता. त्या शेतकऱ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या ताकदीपर्यंत लढायचा आहे. मित्रो, आम्ही पाहतोय होणाऱ्या आत्महत्या असेल, आम्हाला दिले जाणारे भाव असेल, devendra fadanvis फक्त एकच शब्द बोलला नाही, फक्त कर्जमाफीच बोलला नाही, त्या कर्जमाफीच्या वळीच्या खाली असा बोलला आणि त्याने सांगितलं का एमएसपी जे आहे त्याच्यावर 20% अनुदान देऊ. सोयाबीनला 6,000 द्यावं लागेल देवेंद्रजी, कापसाला 9,000 द्यावं लागेल, तुरीले पुन्हा 8,000 द्यावं लागेल. तुम्ही बोलले ते तुम्हाला आठवत नसल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय, प्रभू रामचंद्राची शपथ आहे, हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला, आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत. 16 लाख कोटीचं राईट ऑफ केलं 100 लोकांचं, फक्त 16 लाख. आमची कर्जमाफी व्हायला फक्त 35,000 कोटी पाहिजे. निव्वळ पीक विम्यातला भ्रष्टाचार जर पाहिलं तर 8,000 कोटीचा आहे. जो फीडचा मंत्री होता त्याच्याच भागात हा भ्रष्टाचार आहे. निव्वळ करप्शन जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही, पण रेटा आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे. आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे. मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोले माहीत झालं आणि बायकोले माहीत झाल्यावर तिने आत्महत्या केली आणि तिच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ होता. मी त्या गावातल्या लोकांना विचारत होतो, 50-60 लोक आमच्या समोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होतो, तुम्हाला संताप का येत नाही, तुम्हाला राग का येत नाही, तुम्ही असं साधं बॅनर म्हणून निषेध का केला नाही? मित्र, या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली का तुमच्या आमच्या डोक्यात धर्म.